शाळा म्हटलं की आपल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक गोड हसू येतं. शाळेतले दिवस कधीही न विसरण्यासारखे असतात. शाळेत केलेला अभ्यास, मज्जा मस्ती, भांडण नेहमीच प्रत्येकाच्या आठवणीत घर करून राहतं. सोशल मीडियावर आपण अनेकदा शाळा किंवा कॉलेजमधील शिक्षकांचे शाळेत कविता शिकवतानाचे अनेक व्हिडिओ पाहिले आहेत. सोशल मीडियामुळे असे व्हिडिओ खूप चर्चेत देखील येतात. आता असाच एक व्हिडिओ सध्या खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असेल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ एका गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेतील असून या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, शाळेतील वर्गामध्ये काही विद्यार्थी चिमणा चिमणीचे लगीन या गाण्यावर सुंदर डान्स करताना दिसत आहेत. यावेळी प्रत्येकजण जमेल तसा डान्स करत असून प्रत्येकाच्या चेहऱ्यावर सुंदर एक्सप्रेशन पाहायला मिळत आहेत. सध्या त्यांचा हा व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे. तसेच यावर अनेक युजर्स कमेंट्स देखील करत आहेत. एका युजरने म्हटलंय की अशा पद्धतीने शिकवणी केली तर मुलांची शाळेत यायची ओढ आणि उत्सुकता आपोआप वाढेल. Good job sir. तर दुसऱ्या युजरने लिहिलंय की त्या मुलांचं भाग्य आहे सर, तुमच्यासारखे सर मिळाले. तर तिसऱ्या एका युजरने म्हटलंय की या शिकवण्याच्या संकल्पनेला माझा सलाम, मुलांच्या चांगल्या प्रमाणात प्रगती होईल. तर आणखी एका युजरने लिहिले की शिक्षकांना बालपण जास्त जगता येतं. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.